दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
सिडकोचे अध्यक्ष तथा भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष, कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पंचेचाळीसाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल, रायगड मेडिकल असोसिएशन व भारतीय जनता पार्टी पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी खांदा कॉलनी येथील चांगू काना ठाकूर सीकेटी महाविद्यालयात मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार महाशिबिर दोन हजार एकोणीस आयोजित करण्यात आल्याची माहिती बुधवार दिनांक एकतीस जुलै येथे झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत होणाऱ्या या महाशिबिरात स्पेशालिटी व सुपर स्पेशालिटी अशा एकूण दोनशे पन्नासहून अधिक वैद्यकीय तज्ज्ञांमार्फत रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देण्यात येणार आहे.
पण सर्वात या शिबिर यशस्वी होण्याचं सर्वात श्रेय कोणाचं असेल किंवा सर्वात जास्त योगदान कोणाचं असेल तर आपल्या या नवीन पनवेल, पनवेल शहर, खांदा कॉलनी, कामोठा, कलंबोली कॉलनी, खारघर, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ज्या हॉस्पिटल्स आहेत, मग त्याच्यामध्ये खान एम जी एम असेल, एम जी एम कामोठा असेल, डी वाय पाटील असेल, जी डी पोल असेल, बिर्ला मेडिकल असेल, जे जे हॉस्पिटल असेल, असे वेगवेगळ्या बीड सेंटर असेल, पनवेलमधल्या आपले सुप्रसिद्ध नेतृत्व डॉक्टर सुहास हंदुरपूरकर असतील, अशा वेगवेगळ्या ज्या संस्थांचे डॉक्टर म्हणजे जवळजवळ साडेतीनशेच्या वरती यांना आमचं टार्गेट आहे की चारशेच्या वरती डॉक्टर या शिबिरामध्ये आपला बहुमूल्य वेळ या गरीब गरजू रुग्णांसाठी या ठिकाणी देणार आहे. आपण सांगतो, आपण म्हणतो नेहमी की रुग्णाची सेवा ही ईश्वर सेवा आहे आणि या जाणीवेतून आमचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, मंडळाचे सर्व सदस्य, या ठिकाणी रायगड जिल्हा मेडिकल असोसिएशनचे सगळे सन्माननीय डॉक्टर्स, सर्व वेगवेगळे या शिबिरामध्ये सेवा देणारे डॉक्टरांचं योगदान या ठिकाणी फार मोठं आहे. आणि म्हणूनच या पत्रकार परिषदेच्या वतीने मी आपल्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगेन की जे जे डॉक्टर, सन्माननीय डॉक्टर जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात ते सगळे डॉक्टर या ठिकाणी जे योगदान देतात त्यांचं देखील या ठिकाणी आम्ही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की ही सेवा या ठिकाणी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत हे देत असतात.
हे बारावे आरोग्य महाशिबिर असून महाशिबिराचे उद्घाटन राज्याचे गृहनिर्माण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्यमंत्री तथा रायगड व पालघरचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती लाभणार असून सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर असणार आहेत. यावेळी कोकण म्हाडाचे सभापती बाळासाहेब पाटील, जेएनपीटीचे विश्वस्त महेश बालदी, पनवेलच्या महापौर डॉक्टर कविता चौतमोल, स्थायी समिती सभापती मनोहर म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच आरोग्य महाशिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले.
याच्या अगोदर पाच तारखेच्या ऐवजी चार तारखेला जो मेडिकल कॅम्प आपण महाआरोग्य शिबिर ज्याला म्हणतोय, तर तो जो आपण भरवतोय, तर त्याच्या बाबतीत पण त्याचा महाआरोग्य शिबिराचा लाभ जास्तीत जास्त हजार लोकांनी घ्यावा या दृष्टीने म्हणून आपण ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. तुम्ही एकदम मोठ्या संख्येने आला, तुमचं सगळ्यांचं मनापासून मी सुद्धा हार्दिक स्वागत करतो. की उपस्थिती जी पाहिजे होती तितकी झाली, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. त्याच्यामुळं ज्या पद्धतीने आपण साधारणतः आपल्याकडं पत्रकार परिषद असली की सत्तर ऐंशी लोक तरी असतात, आता हे ऐंशी शंभर लोक जवळजवळ असतील. आणि तशा दृष्टीनं सर्व वर्तमानपत्र मॅगझिन्स असतील काही प्रतिनिधी आलेले आहेत. त्याच्यामुळं सर्वदूर पनवेल तालुका, उरण तालुका, रायगड जिल्ह्यात आणि नव्या मुंबईत सगळीकडं ह्या महाआरोग्य शिबिराची माहिती योग्य वेळी योग्य ठिकाणी पोहोचेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही आहे. आणि त्या दृष्टीनं महाआरोग्य शिबिर जो आहे तर ह्याच्यामध्ये जी चोवीस कमिटी आम्ही नेमलेली आहे, बनवलेले आहेत, नेमल्याच्या बनवलेले आहे. एकेका कमिटीमध्ये जवळजवळ आठ आठ म्हणजे पंचवीस तीस पंचवीस तीस साधारणतः सदस्य घेतलेले आहेत. आणि कॉलेजचे सुद्धा प्राध्यापक मंडळी, हायस्कूलचे प्राध्यापक मंडळी स्वयंसेवक म्हणून तिथं तेही काम करणार आहेत. आणि पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा दृश्य अदृश्य अशा प्रकारे काही समोर येतील, काही समोर येऊ शकणार नाहीत. गावातून पेशंट काढणं, गाडीत बसवणं, घरी परत घेऊन जाणं, म्हणजे अशा प्रकारची ती मंडळी जी आहे ती आपल्या समोर येईल तशातला भाग नाही. काही मंडळींचं तुमचं रेशन जे काउंटर रेशन करणं, तिथून मग पुन्हा कुठला आजार आहे त्या आजार डॉक्टरपर्यंत त्या रूमपर्यंत घेऊन जाणं, म्हणजे अशा प्रकारची कामं करणार आहेत. सगळे जर काय डॉक्टरच्या रूममध्ये बसतील किंवा काय करतील अशातला भाग नाही. भोजन व्यवस्था आहे, पेशंटला येणाऱ्या प्रत्येक पेशंटला चहा दिला जातोय, दुपारचं जेवण दिलं जातोय, त्याला घरी घरातून घेऊन येणं, गाडीची व्यवस्था घरातून आणण्याकरता करणं, उपचार झाल्यानंतर परत सोडायला जाणं, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. म्हणजे पेशंट आला तर ट्रीटमेंट द्यायचा अशातला भाग नाही. जर कार्यकर्त्यांनी सांगितलं आमच्या गावातून एक चाळीस पन्नास पेशंट आहेत तर त्याच्यावर बसची व्यवस्था, त्यांना अन्न आणि सोडणं ही व्यवस्था सुद्धा आपली केली जाते. तर अशा याच्यामुळं दरवर्षी दहा ते बारा हजार पेशंट साधारणतः येत आहेत, लाभ घेत आहेत. यावर्षी आमचा अंदाज आहे की पंधरा हजारपेक्षा सुद्धा जास्त लोकांना याचा लाभ मिळायला पाहिजे आहे, सहज मिळेल अशा दृष्टीने आम्ही तयारी करून ठेवलेली आहे.